अबोली या मालिकेच्या तीन मेच्या भागामध्ये अबोली कोर्टामध्ये सांगत असते, कसं आहे ना, ज्या रस्त्यावरून यांची कार गेली होती ना त्या रस्त्यावरती स्पीड कॅमेरे आहेत आणि त्या स्पीड कॅमेऱ्यामध्ये या गाडीचा फोटो ट्रेस झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बसलेल्या माणसाचा पण फोटो ट्रेस झालेला आहे, त्यामुळे हा फोटो मी कोर्टाला दाखवू इच्छिते. यामध्ये स्पष्ट दिसत आहे की प्रतापराव गाडी चालवतायत आणि त्या गाडीमध्ये प्रतापराव बसलेत आणि त्यांनीच हे सगळं केलंय, हे एका गोष्टीवरून सिद्ध होऊ शकतं ना, असं म्हणत इकडे आता लगेचच अबोली तो फोटो कोर्टासमोर सादर करणार. प्रतापराव पॅनिक होतात. काय बोलतेस तू, त्यात मी नाहीच आहे, मी त्याच्यामध्ये असूच शकत नाहीये, मी असं काही केलेलंच नाहीये, बघू बघू मला फोटो तो, असं म्हणत प्रतापराव पॅनिक होतात. तोपर्यंत देवदत्त म्हणतो, प्रतापराव तुम्ही शांत बसा. प्रतापराव म्हणतात, नाही नाही, मी का शांत बसू, मी नाही शांत बसणार, या सगळ्यामध्ये मला ना मला कळत नाहीये की मी त्यात असूच कसं शकतो, बघू तो फोटो मला बघू, असं म्हणत प्रतापराव येतात. तो आता कागद हातात घेतात आणि म्हणतात, यात काय, यात मी स्पष्ट दिसतच नाहीये, असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे जज साहेब म्हणतात, चला तुम्ही तुमच्या जागेवरती जा, तुम्हाला ज्या वेळेला बोलायला दिलं जाईल ना त्याच वेळेला तुम्ही बोला, आतमध्ये जा, असं म्हणत जज साहेब आता प्रतापरावांना थोडंसं दम देतात. प्रतापराव पुन्हा आता विटनेस बॉक्समध्ये जाऊन बसतात. प्रतापराव गेल्यावरती अबोली ते कोर्टासमोर फोटो सादर करते. जज साहेब म्हणतात, ही गाडी तर दिसत आहे पण या गाडीमध्ये कुठे प्रतापराव आहेत हे दिसत नाहीये. यावरती अबोली म्हणते, हो मी तेच सांगते, त्या कॅमेऱ्याची क्वालिटी इतकी चांगली नसल्यामुळे त्याच्यामध्ये प्रतापराव दिसत नाहीयेत, पण ज्या पद्धतीने प्रतापरावांनी आत्ता आत्ता येऊन माझ्या हातातून तो कागद डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न केला किंवा कागद हिसकवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आपल्याला हे कळतंय की नाही, आपल्याला ते तर कळतंय की प्रतापरावांना इन्सिक्युरिटी होती आणि याच इन्सिक्युरिटीमुळे प्रतापरावांनी माझ्याकडून तो कागद हिसकावून घेतला, यामुळे ते घाबरले होते, कारण ते तेच होते हे त्यांना माहिती होतं. असं म्हटल्यावर ती देवदत्त उठतो आणि काहीही तुमचे हे थोटांड मी ऐकून घेणार नाही, अबोली मॅडम कोर्टाची दिशाभूल करतायत, यांचं हे बोलणं मी ऐकून घेणार नाही, असं म्हणत तो अबोलीवरती चक्क हात उचलायला जातो. अबोलीवरती हात उचलायला गेलेल्या प्र देवदत्तला अंकुश हात धरून पकडतो आणि खबरदार, कोर्टामध्ये माझ्या बायकोसमोर तू माझ्याच बायकोचा हात धरतो आहेस, काय करतोयस तू, असं म्हणत अंकुश त्याला जबरदस्त आता झटका देतो. तर आता इकडे देवदत्त म्हणतो, तू माझा हात का पकडलास, कोर्टाचा नियम तू मोडलेला आहेस. अबोली म्हणते, तुम्ही माझ्यावरती अंगावरती धावून आलात म्हणून त्याने तुम्हाला थांबवण्यासाठी हे सगळं केलंय. देवदत्त म्हणतो, पण मी तिच्या अंगावरती हात टाकला होता का, मी फक्त समोर आलो होतो, मग याला कसं कळलं? यावरती अंकुश म्हणतो, मी पाहिलं ना, तुझे हावभाव बघून मला कळलं. त्यावरती अबोली म्हणते, ही ऍक्शनची रिॲक्शन होती. प्रतापराव म्हणतात, अच्छा, म्हणजे अंकुशने केली तर ऍक्शनची रिॲक्शन आणि माझ्या आशिराने केली, प्रतापरावांनी केली तर तो गुन्हा, ते गुन्हेगार आहेत म्हणून तो कागद बघायला घेतला, त्यांची सुद्धा ऍक्शनला रिॲक्शन होती, ते निर्दोष आहेत, मग त्यांचा फोटो कसा काय त्या गाडीमध्ये येऊ शकतो असं त्यांना वाटलं असेल आणि म्हणून ते आले, तर त्यात काय त्यांचं चुकलं? त्यांचं बरोबरच आहे, त्यांचं काहीही चुकलेलं नाही असं म्हणत इकडे आता देवदत्त उगाचच हे सगळं ऍक्टिंग करत प्रतापराव कसे बरोबर आहेत हे कोर्टासमोर सिद्ध करतो. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, कसं आहे, अबोली मॅडमनी कोणताही ठोस पुरावा न दिल्यामुळे यांची बेल काही कॅन्सल होऊ शकत नाही. कोर्टाने जी ती बेल दिलेली आहे ती बेल तशीच कायम राहणार आहे. जोपर्यंत विरोधी पक्षाचे कोणताही परफेक्ट पुरावा येत नाही तोपर्यंत या कोर्टासमोर बाकी काही नाही, पण बेल तरी यांना नक्कीच मिळणार असं म्हणत इकडे आता जज साहेबांनी प्रतापरावांची बेल फायनल केलेली असते आणि प्रतापरावांना बेल मिळालेलीच असते. त्यामुळे देवदत्त म्हणतो, अबोली तू कितीही उड्या मारल्यास ना, तू कितीही काही करण्याचा प्रयत्न केलास ना, तरी सुद्धा तरी सुद्धा तुला ना काहीही करता येणार नाही, मी ना प्रतापरावांना सोडवणारच आहे. यावरती अबोली म्हणते, जीत ही नेहमी सत्याची होते, तुम्ही कितीही वाईट मार्गाने काहीही करा तरी सुद्धा मीच जिंकणार. इकडे आता अबोली ज्या वेळेला कोर्टामध्ये हे सगळं बोलून बाहेर पडते, बाकी लोक बाहेर तिची वाटच पाहत असतात. अबोली आल्यावरती सगळेजण म्हणतात, खरंच अबोली मॅडम तुमचं जितकं कौतुक करावं ना तितकं कौतुक कमी आहे. तुम्ही सत्याच्या बाजूने लढताय, मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी लढताय, यापेक्षा दुसरी मोठी गोष्ट कोणती असूच शकत नाही. आणि मनवाचं पण लोक कौतुक करतात, ते सांगतात खरंच मनवा मॅडम तुम्ही सुद्धा खूप ग्रेट आहात, म्हणजे अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी तुम्ही पण जी हिंमत दाखवलेत ना त्याची पण दाद द्यायला पाहिजे. तोपर्यंत तिकडे आता प्रमिला इथे उभी असते. अबोली येते आणि म्हणते, आई तू काय करतेस कळतंय का तुला? प्रमिला म्हणते, मी काय करते यापेक्षा तू कशी वागतेस ना अबोली ते महत्वाचं आहे. अगं स्वतःच्या बापालाच तू जेलमध्ये पाठवायला निघालीस. अबोली म्हणते, पण तो बाप जो अन्याय करतोय, ज्याने तुला कधीच मान दिला नाही. यावर ती प्रमिला सांगते, पण अबोली आत्ता ते मला रिस्पेक्ट देतायत ना, तुला ते बघवत नाही का? ते मला मान देतायत, पत्नीचं स्थान देतायत, पण तू ते हिसकावून घ्यायला निघालीस. अबोली म्हणते, खरंच आई, म्हणजे तुला खरंच असं वाटतं की ते तुला पत्नीचं स्थान देतायत? अगं काही नाही, ते ना तुझ्याकडून फक्त वापर करून घेतायत तुझा, म्हणजे मला हे करण्यासाठी किंवा मला ही केस विड्रॉ करण्यासाठी तुझा वापर केला जातोय. आई तुला का कळत नाहीये? आई तुला का समजून घ्यायचं नाहीये? तू समजून घे ना, त्यांना तुझ्याबद्दल कधीच काही वाटलं नाही, आत्ता पण तुझा ते वापरच करतायत. हे चालू असताना भावना येते आणि ए प्रमिला काय हिच्यासोबत बोलतेस, आणि अबोली तुझी हिंमत कशी झाली का बोलायची? यावरती अबोली म्हणते, ती माझी आई आहे, मी तिच्यासोबत बोलणार. त्यावेळेला आता भावना म्हणते, बरोबर आहे, बापाच्या वेळेला तुला आठवलं नाही ना, आता कशाला पाहिजे, चल भावना चल, असं म्हणत प्रमिला भावनाला आता घेऊन तिकडून निघून जाते. आणि भावना आता अबोलीला सडेतोड उत्तर देते. अबोली तिथे एकटीच उभी राहते आणि विचार करते, म्हणजे माझी आई सुद्धा माझ्या बाजूने उभी राहायला तयार नाहीये.
अबोलीला खूप वाईट वाटतं. तोपर्यंत घरी आल्यावरती देवदत्त म्हणतो, किती आपण काही विचार केला ना तरी एक गोष्ट आपण विसरू शकत नाही की ही अबोली खूप हुशार आहे, दिसते एवढूशी पण ती वेळोवेळी आपल्याला मात देत आहे. यावरती भावना म्हणते, दादा या बाया हे तू बोलतोस, अबोलीचं तू कौतुक करतोस. यावरती देवदत्त म्हणतो, हो, कारण ती आहेच तशी, पण तरी सुद्धा तिला मात देण्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी करायलाच लागणार आहे. आणि इकडे देवदत्त काहीतरी भयानक प्लॅन आता प्रमिलाला सांगत असतो. तोपर्यंत घरी आलेली मनवा खूप उदास असते. तिला आता प्रिन्स समजवत असतो, हे बघ तू ना खूप उदास आहेस ना, चल आपण बाहेर जाऊया, छानपैकी काहीतरी खाऊया, पिक्चर बघूया. पण मनवा खूप उदास असते आणि हे सगळं अंकुश पाहत असतो की तिला तिला न प्रिन्स खूप मोटिवेट करतोय. तोपर्यंत अंकुश अबोलीला रूममध्ये बोलवतो, अबोली रूममध्ये ये. झटक्यात ओरडून तिला बोलवल्यावर ती तो दार लावतो आणि मागून येऊन मिठी मारतो. अबोली म्हणते, सर मला तुमचं तर काही कळतच नाहीये, कधी चिडता कधी प्रेम करता. अंकुश म्हणतो, कसं आहे ना, नवऱ्याच्या रागामध्ये सुद्धा प्रेम असतं हे बायकोला समजून घ्यायला पाहिजे. असं म्हणत अंकुश एकदम रोमॅन्टिक झालेला असतो आणि अबोलीला आपल्या मिठीत घेऊन त्यांच्या दोघांच्या प्रेमाच्या गोष्टी चालू असतात. त्याच वेळेला बाहेरून रमा आवाज देते, अंकुश अबोली म्हणजे प्रमिला आणि भावना आलेले आहेत. तोपर्यंत अंकुश अबोलीला छानपैकी एक पेन देतो आणि म्हणतो, खरं सांगू का तर हा पेन मी सोनियासाठी आणला होता, सोनियाला द्यायला आणला होता, जुना आहे, पण आज अबोली ज्या पद्धतीने तू लढत आहेस ना ते पाहता खरं तर हा पेन मी तुला देण्याला ठेवलेला आहे, हा पेन तू घे. असं म्हणत इकडे आता अबोलीला तो पेन देत अंकुशने खूप मोठा मान दिलेला असतो. दोघी जणी बाहेर येतात म्हणून अंकुश अबोली बाहेर आलेले असतात. तोपर्यंत आता इकडे प्रमिला आणि भावना दोघींना बघून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. प्रमिला म्हणते, या बया, मी ना इथे तुम्हाला काही टेन्शन द्यायला आलेली नाहीये, मी इथे तुमचं टेन्शन कमी करायला आलेली आहे. म्हणजे मनवाला मी न्याय मिळवून दिलेला आहे, मनवाला मी न्याय मिळवून देण्यासाठीच आलेली आहे. ही मनवा आहे ना, हिला अहिऱ्यांची सून करून घेण्यासाठी आलेली आहे. अबोली म्हणते, पण एवढी घाई काय आहे? यावरती भावना म्हणते, घाई तर आहेच ना, म्हणजे कसं आहे ना, कोर्टातली केस व्हायच्या आधी लग्न झालेलं बरं. अंकुश म्हणतो, कोर्टातली केस आणि लग्न यांचा काय संबंध आहे? यावरती भावना म्हणते, हो तर खोल संबंध आहे या सगळ्याचा. यावरती अबोली म्हणते, पण छोटी आई इतकी घाई करण्याच्या आधी तू प्रिन्सला विचारलंस का? प्रिन्सची संमती घेतलीस का? भावना म्हणते, या बया, प्रिन्सची कशाला संमती, त्याचा होकारच असणार आहे, मला माहिती आहे, पण लवकरात लवकर या केसचा निकाल लावायच्या आधी मला लग्न लावून ठेवायचं आहे. म्हणजे कसं आहे ना, अहिऱ्यांची सून म्हणून त्या घरात आली ना की तिचा मान सन्मान होईल. खरं सांगू का तर अशा मुलींना कोणीही सून करून घ्यायला तयार होत नाही. स्वतः अंकुश तू सुद्धा तिला बहीण मानायला तयार नव्हतास, तरी सुद्धा मी मन मोठं करून तिला माझ्या घरची सून करून घ्यायला तयार आहे, हे तर तिचं भाग्य आहे ना. मग लवकरात लवकर तुम्हीच घाई करायला पाहिजे.
तुम्हीच घाई करून तिचं हे लग्न लावून द्यायला पाहिजे. अबोली म्हणते, छोटी आई, आम्हाला तिचं काही जड होत नाहीये आणि हे बघ, ती तिच्या आत्मसन्मानाची केस लढती आहे आणि त्या संदर्भात तिला न्याय मी मिळवून देणार आहे. त्या केसचा आणि लग्नाचा काहीही संबंध नाहीये. भावना म्हणते, संबंध कसा नाहीये? केसचा आणि याचा सगळ्याचा संबंध आहे. म्हणजे तुला एक सांगू का अबोली, अगं कसं आहे ना, केस आहे म्हणून हे लग्न होतंय. हे लग्न झाल्यावर ती ती आपल्या नवऱ्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये केस कशी काय लढेल? आता नवरा म्हटल्यावर ती इकडे आता अबोलीला जबरदस्त धक्का बसतो. अबोली म्हणते, काय बोलताय तुम्ही? मग इकडे आता अंकुश समोर येतो आणि कशाबद्दल बोलताय यावर ती भावना सांगते, या बया किती गोष्टी तुम्हाला समजावून सांगू. आहो मी ना या हिच्यासाठी मनवासाठी प्रतापरावांचा रिश्ता घेऊन आलेली आहे. प्रतापरावांचा मी लग्नाचं इकडे घेऊन आलेली आहे प्रस्ताव. प्रतापरावांसोबत लग्न करून तू सुखात राहा, आहिरेंचा वंश वाढव, तू पोरं जन्माला घाल आणि तुझी पोरं मी आणि प्रमीला सांभाळू की, असं म्हणत निर्लज्ज भावना तोंडाला येईल ते बोलत असते. प्रिन्स ओरडतो, आई काय बोलतेस तू? यावरती भावना म्हणते, तुझं तोंड बंद ठेव रे, मी मोठे बोलतायत ना, मध्ये मध्ये पडू नकोस, असं म्हणत भावना त्याचं तोंड बंद करते. इकडे आता खूप मनवा अस्वस्थ होते आणि तिला त्रास होत असतो. तोपर्यंत अंकुश येतो आणि ती हातामधली थाळी उधळून लावतो आणि खबरदार, माझ्या बहिणीसाठी प्रतापरावांचा रिश्ता घेऊन आलात तुम्ही, लाज नाही वाटत तुला? प्रमिला म्हणते, लाज कसली वाटायची? हे बघा, लाज वाटायची मला काही गरज नाहीये. तुमची ही बहीण आहे ना, हिला कोणी सून करून घेणार नाहीये. मी किमान हिला सून तरी करून घ्यायला तयार आहे. तुम्ही पण हिला आधी मानायला तयार कुठे होतात? अशा मुलींची लग्न कुठे होतात काय? असं म्हणत ती नको नको ते आता इकडे मनवाला बोलत असते. मनवा बिचारी खूप उदास होते आणि मनवा आता खाली पडलेली साडी, ओटी, जे शगुनाचं सगळं आणलेलं असतं ते गोळा करते. कुणालाच कळत नाही की मनवाच्या मनात काय चाललंय. अबोली म्हणते, मनवा काय करतेस तू? मनवा आता ते सगळं घेते आणि म्हणते, वहिनी दादा, मला हे स्थळ मान्य आहे, मी लग्नाला तयार आहे, असं म्हणत मनवा लग्नाला तयार होते. अबोली अंकुश चिडतात, मनवा खबरदार खबरदार तू लग्नाला तयार झालीस तर. भावना म्हणते, ती तयार आहे ना, मग तुमचं काय आहे? अबोली म्हणते, तू कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस घेऊ नकोस, कसलाही स्ट्रेस घेऊ नकोस. पण मनवा ऐकायला तयार नसते. मी हे लग्न करणार म्हणजे करणारच. भावना खूप खुश होते, पण तोपर्यंत अबोली आणि अंकुशने लग्नाला नकार दिलेला असतो. तरी सुद्धा आता इकडे मनवाला पुन्हा एकदा किडनॅप करण्याचा प्रयत्न करण्यात येतो. मनवाला किडनॅप करून लग्न मंडपामध्ये आणलं जातं. लग्नाची सगळी तयारी झालेली असते, पण इकडे आता रमा फोन करून सांगते मनवा कुठेतरी बाहेर गेले. इकडे आता प्रमिला, भावना सगळेजण लग्नासाठी तयार असतात. प्रतापराव सूट घालून तयार बसलेले असतात आणि तिकडे आता मनवाला आणलं जातं. मनवाला किडनॅप करून जबरदस्ती लग्न लावण्यात येतं. अंकुश अबोलीला हे समजतं. अबोली म्हणते, बहुतेक मनवाला जबरदस्ती लग्न लावण्यासाठी नेलंय, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आता अंकुश अबोली मनवाला कसे वाचवणार पाहणं रंजक ठरणार.